स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच बारा मेला आपण पाहणार आहोत की पार्थ काव्यासोबत बोलत नसतो, म्हणून ती त्याला माझ्यासोबत बोला तुम्ही, लग्नानंतर कालपासून तुम्ही काहीच बोलला नाही आहात असं म्हणून ती विनवणी करते. पार्थ काव्याला ती नेहमी बसते त्या ठिकाणी घेऊन जातो. तो काव्यासोबत रागात बोलत असतो की तुम्ही रोज इथेच बसतात ना, मी वसुआत्यांशी भांडतो कारण मला वाटतं की काव्या खरंच क्लासला जात आहेत, पण तुम्ही तर सरळ सरळ फसवणूक करतात माझी. मी नवरा आहे तुमचा, मालक नाहीये, त्यामुळे तुम्हाला आजपासून जिकडे जायचंय तिकडे जा. पार्थ काव्याला तिची चूक लक्षात आणून देत असतो. तो म्हणतो की मला वाटलं काव्या उद्धट असतील, चिडचिड्या असतील, पण तुम्ही तर खोटारडे आहात, तुम्ही मला फसवलं आहात. पार्थ काव्याला अनिशा तिच्याशी खोटं बोलत होती, सारवासारव करून उत्तरं देत होती हे देखील सांगत असतो. तर इकडे घरी मानिनी आणि नंदिनी लग्नाला एक महिना पूर्ण झालाय याबद्दलच्या पार्टीची तयारी करत असतात. तर इकडे काव्या पार्थ सोबत बोलते. ती त्याला समजावते की पार्थ, मान्य आहे माझं चुकलंय, पण मी सगळ्या गोष्टी ठराविक करते, माझे मित्रमैत्रिणी देखील ठराविकच मी निवडते आणि त्यामुळे तुम्ही माझे मित्र नाही आहात. मला एखादी गोष्ट मनापासून करावी वाटली तर मी ती करते आणि नाही वाटली तर मी ती नाही करत. आणि सध्या मला अभ्यास करावा नाही वाटत आहे, पण मला जेव्हा वाटेल तेव्हा मी नक्की अभ्यास करेन आणि तुम्हाला मित्र देखील तेव्हा नक्की मानेल आणि तेव्हा मैत्री खातर मी तुमच्यावर हक्क देखील गाजवेल. तुमचा हा सगळा वेडेपणा सहन करेन. एखाद्या लहान मुलीसारखं मी तुमच्यासोबत वागेल, तुमच्यावर आंधळा विश्वास ठेवेल. काव्याचं असं प्रेमाने बोलणं ऐकून पार्थ खुश होतो. यानंतर तो पुन्हा काव्याची मज्जा मस्करी करू लागतो. यावर पार्थ म्हणतो की तुम्ही हसताना छान दिसतात, नाहीतर इतर वेळी तुम्ही फिसकटलेल्या मांजरीसारख्या दिसतात. पार्थ काव्या या दोघांमध्ये मैत्री तर आता निर्माण होतेच आहे, पण आता या दोघांमध्ये प्रेमही फुलू लागले. यानंतर इकडे घरी जीवा येतो. त्याला लग्नाला एक महिना पूर्ण झालाय याबद्दल लक्षात नसतं, त्यामुळे मानिनी आणि नंदिनी त्याची शाळा घेत असतात. तर इकडे पार्थ आणि काव्या दोघं छान बोलत असतात, म्हणजेच नेहमीसारखं उंदरा मांजरासारखं भांडत असतात. पार्थला काव्याचा असा मनमोकळेपणाने बोलणं ऐकून छान वाटू लागतं, तर काव्या देखील आनंदी असते. इतक्यात पार्थला काव्यावर ज्याने हल्ला केलेला असतो त्या माणसाचं सीसीटीव्ही फुटेजचा मेसेज येतो. पार्थ आणि काव्या विचार करतात की हल्ला आता जीवा किंवा नंदिनीवर देखील होऊ शकतो. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की दीपक आता नंदिनीवर हल्ला करण्यासाठी रिक्षावाल्याच्या वेशात येतो आणि त्या रिक्षामध्ये तो नंदिनीला बसवतो. त्यामुळे आता एकीकडे मालिकेत पार्थ आणि काव्याचं प्रेम फुलू लागलंय, तर दुसरीकडे आता नंदिनीवर दीपक हल्ला करताना दिसून येणार आहे. मालिकेतील हे नवनवीन ट्विस्ट तुम्हाला आवडतायत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.